निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाविरोधात जळगावात राष्ट्रवादी काँग्रेसचे निषेध आंदोलन. भारतीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फुटीसंदर्भात पक्ष व चिन्हाबाबत निर्णय दिला. पक्ष व चिन्ह अजित पवार यांना देण्याचा निर्णय आयोगाने दिला. या निर्णयामुळे जनतेत तीव्र भावना उमटत असल्याचे दिसत आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली ज्या शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना केली, त्यांच्याकडून पक्ष हिसकावून घेतला जात आहे. या घटनेचा निषेध तथा निवडणूक आयोगाने दिलेल्या असंवैधानिक निर्णयामुळे आयोगाच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते प्रसेनजित पाटील यांच्या नेतृत्वात निदर्शने जळगाव जामोद भीमनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर दिनांक सात फेब्रुवारी रोजी करण्यात आली. निवडणूक आयोग तथा सर्व संस्था केंद्र सरकारच्या इशाऱ्यावर काम करीत आहे. या संस्थांचा उपयोग विरोधी पक्षातील नेते फोडणे, त्यांच्यावर दबाव निर्माण करणे याकरिता केला जात आहे. निवडणूक आयोगाची स्वायत्तता संपुष्टात आणली गेली, त्याचा निषेध राष्ट्रवादी शरद पवार समर्थक यांच्या वतीने करण्यात आला. शरद पवार साहेब दिल्ली समोर कधीच झुकले नाहीत आणि झुकणार सुद्धा नाहीत. त्यांच्यासोबत पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता भाजपाच्या हुकुमशाही विरोधात त्वेषाने लढेल, असे प्रतिपादन प्रसेनजित पाटील यांनी केले. निवडणूक आयोग व भाजपा विरोधात घोषणा देण्यात आल्या. यावेळी अल्पसंख्याक विभाग जिल्हाध्यक्ष एम डी साबीर, युवक जिल्हाध्यक्ष पराग अवचार, तालुका अध्यक्ष प्रमोद सपकाळ, कार्याध्यक्ष महादेव भालतडक, शहर अध्यक्ष इरफान खान, सोशल मीडिया प्रदेश सचिव आशिष फायजोडे, जिल्हा सरचिटणीस मोहसिन खान, एजाज देशमुख, युवक विधानसभा अध्यक्ष दत्ता डिवरे, सिद्धार्थ हेलोडे यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. या नि- निवडणूक आयोगाचं करायचं काय? लोकशाहीची हत्या करणाऱ्या निवडणूक आयोगाचं करायचं काय? पवार साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार.
काल अ, अपेक्षेप्रमाणे जे शिवसेनेच्या बाबतीमध्ये घडलं, उद्धव साहेबांच्या बाबतीमध्ये घडलं, सेम प्रकार आपल्या बाबतीत घडणार हे काळ्या दगडाची पांढरी रेष होती. हे काही शेंबड्या पोराला जर विचारलं तर तो हे सांगणार होता की असंच होणार आहे. तर ते कधी होणार, काय होणार, ते काल झालं. एवढाच फक्त विषय आहे. आणि एवढा हारून जाणारे आणि मोदीला शहाला वाटतं की झुकतील, झुकणाऱ्यापैकी पवारसाहेब नाही आहे. त्र्याऐंशी वर्षीचा पवारसाहेब झुकत नाहीत तर त्या आम्ही देखील अ, त्या बाबतीमध्ये साहेबांच्या सोबत राहणारे मंडळी आहोत. एक टक्का देखील आपल्या यातल्या कोण्याही कार्यकर्त्याचा मनोधैर्यावर परिणाम झालेला नाही आहे. उलट जास्त द्वेषानं पेटून कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. भविष्यामध्ये येणाऱ्या सर्व समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये माननीय पवारसाहेबांसोबत सर्व जाती धर्माचे लोक जुळलेले आहेत, ते कायम राहतील. आणि या मोदी सरकारला, या फडणवीस सरकारला त्याचा येणाऱ्या काळामध्ये त्यांचा निकाल द्यावा लागेल, त्यांचा आपल्याला हिशोब चुकता करावा लागेल. यासाठी आम्ही सर्व सज्ज झालेले आहोत. पवार साहेब तुम आगे बढ़ो, पवार साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
निवडणूक आयोगाचं करायचं काय?
खाली मुर्दाबाद पाय.
निवडणूक आयोगाचं करायचं काय?
खाली मुर्दाबाद पाय.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
निवडणूक आयोग मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
निवडणूक आयोग मुर्दाबाद.
हाय हाय.
निवडणूक आयोग हाय हाय.
निवडणूक आयोग निवडणूक आयोग निवडणूक आयोग.
हाय हाय. हाय हाय. हाय हाय.